नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 2 जून 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे आपल्या ॲपबाबत आहे. तुम्ही शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करून घ्या, कारण आपण आता इथून पुढे सर्व सर्व्हिसेस जे आहेत या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल आणि इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा दिलेली आहे. कमेंटमध्ये पहिली जी कमेंट आहे, जी पिन कमेंट आहे, त्यामध्ये तुम्हाला या ॲपची लिंक उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर मला आणखीन एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे खूप जणांनी मागणी केल्यामुळे आपण शेअर मार्केट मराठीचं iOS app म्हणजेच जे आयफोनवर चालणारं जे ॲप आहे ते पुढील आठवड्यात लॉन्च करतोय आणि त्याबाबतची माहिती लवकरच उपलब्ध करून दिली जाईल आणि ते ॲप कशा पद्धतीनं आपल्याला डाउनलोड करायचं आणि त्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा कशा पद्धतीनं माहिती घ्यायची ही माहिती तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल. त्यामुळे आता अँड्रॉइड फोनबरोबर आपल्या आयफोन वापरणारे जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ॲप उपलब्ध होणार आहे. आता सध्या हे ॲप, अँड्रॉइडचं ॲप जे आहे आपलं, हे हल्लीच आपण लॉन्च केलेलं आहे, त्यामुळे सध्या ॲप लॉन्च ऑफर चालू आहे आणि त्याचा तुम्ही जरूर फायदा घ्या, कारण ह्या ऑफरमध्ये आपण सर्व आपले जे कोर्सेस आहेत याच्यावर दोन प्रकारचे ऑफर दिलेले आहेत. पहिलं म्हणजे कॅश डिस्काउंट दिलेलं आहे. उदाहरणार्थ कॉम्बो कोर्सवर 3000 रुपयाची सवलत दिलेली आहे. ॲक्च्युली कॉम्बो कोर्सची फी आता 9999 अधिक चार्जेस आहे, मात्र त्याच्यावर आपण 3000 रुपयाची सवलत दिलेली आहे आणि हा कोर्स सध्या 6999 अधिक चार्जेसला उपलब्ध आहे. याच्यामध्ये जे चार्जेस आहेत हे ॲपवरनं आपण जेव्हा एखादी गोष्ट घेतो तेव्हा आपल्याला पेमेंट गेटवेचे चार्जेस द्यावे लागतात आणि इंटरनेट हँडलिंगचे चार्जेस द्यावे लागतात, तर ते चार्जेस तुम्हाला तिथे पे करायला लागतील. कोर्सची फी 6999 असेल जोपर्यंत ही ऑफर चालू आहे. आता कॉम्बो कोर्समध्ये दोन कोर्सेस आहेत, तुम्हाला माहिती आहे, त्यापैकी ऑप्शन Trading कोर्स आहे तो स्वतंत्र सुद्धा आता तुम्हाला करता येणार आहे. जर तुम्हाला फक्त ऑप्शन Trading कोर्स करायचा असेल ज्याची फी 7499 अधिक चार्जेस आहे, त्याच्यावर 3500 रुपयाची सवलत आहे आणि 3999 अधिक चार्जेसला हा कोर्स उपलब्ध आहे. त्याचसोबत दुसरा जो कोर्स आहे मनी मशीन कोर्स, त्यावर सुद्धा सेम ऑफर लागू आहे. आता हे दोन कोर्स मिळून कॉम्बो कोर्स होतो. कॉम्बो कोर्समध्ये आपल्याला आणखीन एक सर्व्हिस मिळते, ती म्हणजे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुपमध्ये जर तुम्हाला फक्त प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर प्रीमियम ग्रुपची जी फी आहे एक वर्षासाठी ती आहे 2499 अधिक चार्जेस. आपण त्याच्यावर सुद्धा 1000 रुपयाची सवलत दिलेली आहे आणि त्यामुळे प्रीमियम ग्रुप तुम्ही 1499 अधिक चार्जेसमध्ये एक वर्षासाठी जॉईन करू शकता. तर ह्या ज्या ऑफर आहेत ह्या आपल्याला अगदी मर्यादित काळासाठी आहेत. एकदा ही ऑफर बंद झाली की तुम्हाला रेग्युलर जे आपल्याला फी आहे त्यामध्येच तुम्हाला प्रवेश घ्यावा लागणार आहे. तर त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर तुम्ही या ऑफरचा लाभ घेऊ शकता. आणखीन एक ऑफर मी म्हटलं होतं तुम्हाला दोन प्रकारच्या ऑफर आहेत. एक म्हणजे कॅश डिस्काउंट आणि दुसरी ऑफर अशी आहे की ह्या वरच्या चारपैकी कशालाही जर तुम्ही प्रवेश घेतला तर प्रत्येकाला एक महिना इंडेक्समधला रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही जी सर्व्हिस आहे ती मोफत मिळणार आहे. ओके, याची जी फी आहे एक महिन्याची ती 1499 अधिक चार्जेस आहे, मात्र सर्वांना ती एक महिना मोफत मिळेल आणि ही सर्व्हिस 15 जून पासून सुरू होणार आहे. तर आता आपल्याला लक्षात आलं असेल की ह्या ॲपबाबत जे कोर्सेस आहेत आणि ॲप लॉन्च ऑफर जी आहे त्याविषयी तुम्हाला गोष्टी लक्षात आल्या असतील. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया. मात्र त्यापूर्वी जर तुम्हाला या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे ते आपण शेवटी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी मला जी आठवण करून द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की आपण एक दिवस आड सर्व सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन घेतो आणि सोमवारचं सेशन हे सर्व सदस्यांसाठी असतं आणि ह्याची जी वेळ आहे ही सकाळी 9 ते 10:30 अशी असेल. एक दिवस आड असतं, सोमवारी झालं की बुधवारी असतं, बुधवारी झालं की शुक्रवारी असतं आणि जे पेड कोर्सचे सदस्य आहेत आणि प्रीमियम ग्रुपचे सदस्य आहेत त्यांना पाचही दिवस लाईव्ह मार्केट सेशन असतं. ओके, तर फ्री कोर्सच्या सदस्यांनी आणि सर्व सदस्यांनी सोमवारी 2 तारखेला सकाळी 9 वाजता आपलं लाईव्ह सेशन अजिबात चुकवू नका. आता आपण काय करूया, आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल याचं विश्लेषण करायचं आहे, तर त्याची आपण आता सुरुवात करतोय आणि त्यासाठी डायरेक्टली जातोय चार्टवर. आता इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मला खात्री आहे की तुम्ही ह्यापूर्वी आलेला निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ बघितला असेल. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा, कारण त्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवर पूर्ण आठवड्यात, पुढच्या आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण आणि अतिशय विस्तृत असं विश्लेषण केलेलं आहे. तर तो व्हिडिओ बघून जर आजचा व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला पुढच्या आठवड्यासाठीचं विश्लेषण समजायला सोपं जाईल. आपण आता इथे काय करतोय, इथे निफ्टी 50चं फक्त सोमवारसाठीचं विश्लेषण करतोय. हा 15 मिनिटाचा चार्ट आहे आणि मी इथे एकच लेवल फक्त काढलेली आहे. तुमच्या लक्षात येईल की साधारण आपल्याला चार्टवर जे क्लोजिंग दिसतंय, चार्टवरचं क्लोजिंग निफ्टीचं काय दिसतंय, 24,736च्या आसपास दिसतंय. प्रत्यक्ष क्लोजिंग कुठे झालंय, 24,750च्या आसपास, थोडंसं वर इथे कुठेतरी क्लोजिंग झालंय, बरोबर. पण चार्टवरचं क्लोजिंग आपल्याला खाली आहे. आता ही लेवल अतिशय महत्वाची आहे सोमवारसाठी. आता कशासाठी, जर समजा सोमवारी ह्या लेवलच्या खाली एक 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली तर काय होऊ शकतं, हे जे काही सेलिंग झालंय हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. ह्या लेवलच्या खाली किंमत आपण असं म्हणू शकतो की निफ्टी शॉर्ट टर्मसाठी किंवा आपण अगदी त्याच्यापेक्षा सोप्या शब्दात सांगायचं तर सोमवारसाठी, सोमवारच्या सकाळच्या सत्रासाठी सेल ऑन राईज होऊ शकतं, बरोबर. सकाळच्या सत्राचं आपण इथे विश्लेषण करतोय, नंतर काय होईल, मार्केट ओपन झाल्यावर काय होईल ते आपल्याला सर्व जणांसाठी लाईव्ह सेशन असणारच आहे, तेव्हा 9 वाजता आपण बघणार आहोत. इथे एकच गोष्ट लक्षात ठेवा, ही जी क्लोजिंगची लेवल आहे ना ही तुम्ही आजच मार्क करून ठेवा. सोमवारी जर ह्याच्या खाली क्लोज झालं तर हे सेलिंग थोडंसं आणखीन वाढू शकतं, बरोबर. मात्र जर गॅपअप ओपन झालं आणि समजा वरच जायला लागलं तर काय होईल, मग आपल्याला हा हाय 24,800चा ब्रेक होतोय का हे बघावं लागेल. जर समजा 24,800चा हाय जर ब्रेक झाला तर काय होईल, तुमच्या लक्षात येतंय, मग इथे अशा पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला मग वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतं आणि मग तेजी होऊ शकते. तर त्यामुळे जर 24,736ची ही जी लेवल आहे ही ब्रेक झाली नाही आणि वरच राहिलं तर मात्र एक वरच्या दिशेनं जाऊ शकतं, पण वर मग आपल्याला थांबून राहावं लागणार. थांबून कशासाठी राहावं लागणार, कारण जिथे ओपन होईल तिथपासून 24,800ची लेवल क्रॉस होत नाही तोपर्यंत आपल्याला थांबावं लागणार, बरोबर. तर इथे आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर मात्र आपल्याला लगेच सकाळच्या सत्रामध्येच एक चांगली मुवमेंट खालच्या दिशेनं मिळू शकते. त्यासाठी पहिली 15 मिनिटाची कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज होणं आवश्यक आहे. हे झालं निफ्टीचं अगदी क्लिअर कट विश्लेषण. आता ह्याच्यामध्ये काही डाऊट असण्याचं कारण नाही किंवा ह्याच्यामध्ये तुमचं काही कन्फ्युजन होण्याचं कारण नाही की काय होईल, नक्की काही सांगितलंच नाहीये, नक्की क्लिअर कट सांगितलेलं आहे ह्या लेवलचं महत्त्व. ओके, आता आपल्याला ह्या निफ्टीच्या विश्लेषणानंतर थोडंसं पुढे जायचं आहे आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. बँक निफ्टीमध्ये मात्र दोन लेवल आपल्याला आहेत. ओके, आणि ह्या दोन लेवलला फार महत्त्व आहे. बँक निफ्टीचं ओपनिंग जर समजा आपल्याला ह्या दोघांच्या मध्ये झालं, 55,750च्या आसपास आपल्याला बँक निफ्टीचं क्लोजिंग झालेलं आहे, तर जर समजा इथे ओपन झालं, फ्लॅट ओपन झालं, तर आपल्याला फक्त वाट एवढ्याच गोष्टीची बघायची आहे की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतोय म्हणजे 55,813ची ही लेवल मार्क करून ठेवा. याच्या वर जर टिकलं आणि हा हाय जर ब्रेक झाला तर मग काय होऊ शकतं, 56,000च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. 56,000च्या वर सुद्धा जाण्याची मग शक्यता निर्माण होईल. पण सकाळच्या सत्रामध्ये आपण साधारण एक 100-200 पॉईंट वरचं टार्गेट ठेवू शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला दिसतंय. मात्र जर काही कारणामुळे ही जी लेवल आहे ही तुटली, 55,680च्या खाली टिकायला लागलं तर मात्र काय होईल, आपल्याला शॉर्ट टर्म मध्ये सोमवारी सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला सेलिंग होताना बघायला मिळेल. आणि कुठपर्यंत येऊ शकतं, आता हे 700 पासून म्हणजे 800 पासून आपण 200 पॉईंट वरचं टार्गेट ठेवलंय, कारण सकाळच्या पहिल्याच ट्रेडचं आपल्याला इथे जास्त करून विश्लेषण लक्षात घ्यायचं आहे. पुढचं त्याच्या पुढचं असेल ते मी लाईव्ह सेशन मध्ये सांगणारच आहे. जर समजा इथून खाली हे झालं तर मग साधारण इथूनही खाली म्हणजे 55,700च्या खाली 200 पॉईंट म्हणजे 55,500 पर्यंत येऊ शकतं. आपल्याला ह्या दोन लेवलला लक्षात ठेवायचं आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल त्यानंतर आपल्याला ह्या प्रकारची टार्गेट ठेवता येऊ शकतात. बँक निफ्टीसाठी सुद्धा क्लिअर कट आपल्याकडे मेसेज आहे की जर इथून वर गेलं तर 56,000च्या लेवलच्या दिशेनं जाऊ शकतं, इथून खाली आलं तर 55,500च्या दिशेनं जाऊ शकतं. अजिबात शंका मनात ठेवू नका. ह्यानुसार फक्त फक्त ट्रेड काय करा हे मी तुम्हाला सांगत नाहीये, तुम्ही फक्त विश्लेषण करा की असंच सोमवारी होतंय का आणि बाकीचं पुढे काय होतंय ते सांगायला आपण सोमवारी लाईव्ह भेटणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अगदी थोडक्यात आणि क्लिअर कट विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि निफ्टी बँक निफ्टी नंतर आपला शेवटचा इंडेक्स आहे सेन्सेक्स, त्याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्स साठी सुद्धा मी एकच लेवल दिलेली आहे, बरोबर. आता ही लेवल कोणती आहे, 81,358च्या आसपासची आहे, म्हणजे हा लो आहे. ओके, हा जर लोची लेवल आहे, ही लोची लेवल फार महत्वाची आहे. आता जर समजा ही खालच्या बाजूला तुटली तर काय होईल, मग आपल्याला हे जे सेलिंग दिसतंय, असं सेलिंग आलेलं जे दिसतंय हे आपल्याला असं करत करत सकाळच्या सत्रामध्ये तरी खाली जाऊ शकतं. दुपारच्या सत्रामध्ये काय होईल त्याच्यासाठी आपल्याला लाईव्ह सेशनची वाट बघावी लागेल, पण सकाळच्या सत्रामध्ये तरी आपल्याला खाली जाऊ शकतं आणि खाली एक चांगलं टार्गेट 81,200 किंवा 81,100च्या मानानं आपल्याला बघायला मिळू शकतं. पूर्वी तुम्ही इथे बघितलं तर 81,100च्या आसपास लो बनला होता, त्या दिशेनं मग आपल्याला किंमत जाऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. मगाशी निफ्टीमध्ये एक गोष्ट सांगायची राहिली, ती इथे सांगतो. मग जर इथून खाली जायला लागलं ना तर मग ह्या लेवलच्या खाली आल्यावर आपल्याला एक मोठ्या एम पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा बघायला मिळेल. ओके, या पद्धतीनं तर अशा प्रकारचा मोठ्या एम पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट मग बघायला मिळेल आणि त्यानुसार सुद्धा मग आपण खालची टार्गेट ठेवू शकतो. पण साधारण एक 100-200 पॉईंटचं टार्गेट आपल्याला नक्की मिळू शकतं असं आता इथे दिसतंय. अर्थात ही जर लेवल सकाळी तुटली नाही, कारण ओपनिंग कुठे झालंय 357, सॉरी क्लोजिंग कुठे झालंय शुक्रवारचं, तर ही जी लेवल आहे ह्याच्या 100 पॉईंटवर, आणि सेन्सेक्समध्ये 100 पॉईंट म्हणजे काहीच नाही, 1-2 मिनिटामध्ये 100 पॉईंट कव्हर होऊ शकतात. जर समजा मात्र गॅपअप ओपन झालं आणि वरच टिकायला लागलं तर मग आपल्याला हा हाय ब्रेक होण्याची वाट बघायची आहे. हा हाय ब्रेक झाला तर मग इथे काय होईल, आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. ओके, तर आपल्याला हे असा जो एक डब्ल्यू पॅटर्न दिसत होता तर ह्याचं आपल्याला काही खूप चांगलं टार्गेट अजून मिळालं नाहीये आणि स्टॉप लॉसही काही अजून हिट झाला नाहीये. पण जर समजा असं झालं तर इथे आपल्याला एक चांगला डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळू शकतो, आणखीन एक डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळू शकतो आणि त्या दोन्हीचं मिळून आपण एकत्रित टार्गेट ठरवू शकतो. पण त्यासाठी मग थोडंसं थांबावं लागेल आणि हा हाय ब्रेक होण्याची वाट बघावी लागेल. तर माझ्या मते मी तिन्ही इंडेक्समध्ये अगदी क्लिअर कट तुम्हाला विश्लेषण करून सांगितलंय सोमवारी सकाळी काय होऊ शकतं, दुपारी काय होऊ शकतं हे आपल्याला लाईव्ह सेशनमध्ये बघायचंच आहे. माझ्या मते ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही, बाकी आपण सर्वजण समजदार आहात. कशा पद्धतीनं इथून पुढचं विश्लेषण करायचं, बाकीचा प्लॅनिंग कसं करायचं हे तुमच्या आता लक्षातच येईल. हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलेलो आहोत आणि जाता जाता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला शेअर मार्केट मराठीचे ग्रुप जॉईन करणं आणि ॲप डाउनलोड करणं आवश्यक आहे, कारण आपण या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती देत असतो. लाईव्ह सेशन, दैनंदिन विश्लेषणाचे व्हिडिओ, आपले पूर्वीचे जे फ्री कोर्सेस आहेत, सर्व लिंक आपण या ग्रुपमध्ये शेअर करत असतो. तर त्यामुळे ग्रुप आणि ॲप, ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. दोघांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं हे समजून घ्यायचं असेल तर आपण आपल्याकडे 3 लेवल ठेवल्या आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सची. ओके, आता ह्याच्यामध्ये FreeCourse जो आहे हा आत्ताचा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सोमवारी जे सकाळचं लाईव्ह सेशन असणार आहे किंवा आठवड्यातनं 3 दिवस 1 दिवस आड जी लाईव्ह सेशन असतात हे सगळं फ्री कोर्सचा पार्ट आहे. ओके, आणि त्याचबरोबर आपण 3 वेगवेगळे कोर्सेस याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला कोर्स आहे ShareMarket starter course. तुम्ही जर अगदी नवीन असाल आणि तुम्हाला शिकायचं असेल ShareMarket तर तुम्ही तो कोर्स नक्कीच त्याचा वापर करू शकता. त्यानंतर दुसरा कोर्स आहे तो म्हणजे मला ट्रेडर व्हायचा आहे आणि तिसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. या तिन्ही कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करा, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज करा या नंबरवर. ओके, फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका कारण कॉल स्वीकारले जात नाहीत. तर FreeCourse असा व्हॉट्सअप मेसेज केल्यावर तुम्हाला तिन्ही कोर्सच्या लिंक दिल्या जातील. तुम्ही जर ॲप डाउनलोड केलं असेल तर ॲपमध्ये तिन्ही कोर्स तुम्हाला फ्री कोर्सेसमध्ये अवेलेबलच आहेत, तिथनं तुम्ही कधीही बघू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला तसंच प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, एक प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द चा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला त्याच्यावर सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला जर पेड कोर्स विषयी माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. या आपल्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. ओके, त्याचबरोबर जूनमध्ये आपण हा एक मेगा कोर्स लॉन्च करतोय ज्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स ह्या 4 शास्त्रांवर आधारित आपण मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असतं तर ते आपण ह्या कोर्समध्ये शिकवणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये हा कोर्स चालू होतोय, लवकरच त्याची माहिती ग्रुपमध्ये दिली जाईल. तर हे झालं आपलं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.